गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने मराठी अस्मिता जपण्याच्या हेतूने तथा मराठी संस्कृती आपल्या कलेतून लोकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने शिवसेना माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक तथा शिवसेना शाखा उपविभाग प्रमुख बंडू केनी व माजी नगरसेवक सुरेश भिलारे यांच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर आठ मध्ये शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेची सुरुवात ही शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वाद रूपी शिल्पासमोरील गुढीची पूजा करून करण्यात आली. यावेळी माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले, उपविभाग प्रमुख बंडू केनी, माजी नगरसेवक सुरेश भिलारे यांच्यासह अनेक मान्यवरांनी गुढीचे पूजन करत हे मराठी नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धी व भरभराटीचे जावो ही प्रार्थना केली. यावेळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी महिला आणि पुरुष मान्यवरांनी फेटे परिधान करत शोभायात्रेत सहभाग घेतला. ही शोभायात्रा ढोल ताशाच्या गजरात व लेझिमच्या तालासुरात जल्लोषात यश पॅराडाईज येथून ते साईबाबा मंदिरापर्यंत काढण्यात आली. या शोभायात्रेविषयी माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांनी सांगितले.
एक दोन वर्षाचा कालखंड कोविडमध्ये गेला आणि त्याला लोकांचा जो उत्साह होता, जो एनर्जी होती, या कोविडमध्ये सर्व निगेटिव्ह झालेली होती आणि त्या माध्यमातून आज पाडवा दोन वर्षानंतर पाडवा येतोय आणि हा पाडवा आनंदात साजरा व्हायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने हा पाडवा आम्ही साजरा करत आहोत. मुंबईकरांसाठी ह्या शुभेच्छा राहतील, निरोगी राहावं आणि आज जो दोन वर्षाचा कोविडने घातला, लोकांच्या जो दडपण आला, जे भावनिक असेल, सामाजिक असेल, ज्या काही गोष्टी त्यांच्यावर आल्या, ते दडपण सर्व दूर होऊन एक स्वच्छंदी मनाने हे पुढचं वर्ष आनंदात जावं ही शुभेच्छा नवीन मुंबईकरांसाठी.
तसेच याविषयी शिवसेना उपविभाग प्रमुख बंडू केनी यांनी बोलताना सांगितले.
गेल्या दोन वर्षापासून कोरोनाचं जे संकट होतं ते उद्धव साहेबांनी काल सर्व नियम शिथिल करून आज गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना एक चांगली भेट दिलेली आहे आणि आमचे ठाण्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब तसेच माननीय श्री खासदार राजन विचारे साहेब आणि आमचे आधारस्तंभ माननीय विरोधी पक्षनेते विजय चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे शोभायात्रेचं आयोजन केलं आहे.
तसंच माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून सर्व तमाम शिवसैनिकांना, नवी मुंबईकरांना, सर्व जनतेला माझ्यातर्फे व मा माझ्या परिवारातर्फे, तमाम शिवसेनातर्फे सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाविषयी माजी नगरसेवक सुरेश बिल्लारे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
खरं तर मी नव हिंदू नववर्षानिमित्त तमाम ऐरोलीकरांना, नवी मुंबईकरांना नवीन वर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि शिवसेनेच्या शाखेच्या माध्यमातून मी आज तमाम या तिथल्या नागरिकांना देखील, आमच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर आजचा हा जल्लोष हा दोन वर्षानंतर होतोय. कोरोना काळ गेला, अत्यंत वाईट परिस्थिती होती. दोन वर्ष सर्व निर्बंध लागून सगळे सणसूद आणि सगळे लग्न सोहळा सगळे बंद होते. परंतु कालच आदरणीय कार्यसम्राट हिंदुत्ववादी जे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आहेत आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी महाराष्ट्राला एक गोड न्यूज दिली, गोड बातमी दिली की उद्यापासून महाराष्ट्र खुला होणार, मग संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये सगळे कार्यक्रम चालू होणार, सगळे सण साजरे होणार, अशा तऱ्हेची खुशखबर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिली. आणि आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्र जल्लोषामध्ये आज अख्ख्या गुढीपाडवाचा सण साजरा करत आहे. अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. आम्ही सर्व शिवसैनिक खुश आहेत आणि आज आज या ठिकाणी भव्य अशी भगव्या भगव्या वातावरणामध्ये जी शोभायात्रा निघालेली आहे ती आता शोभायात्रा मला वाटत नाही आम्ही आता नवी मुंबईवरती भगवा फडकवल्याशिवाय ही शोभायात्रा आमची थांबणार नाही आणि आम्ही निश्चय केलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी दोन वर्ष काम करून दाखवलेलं आहे, आम्ही देखील ते काम केलेलं आहे आणि दोन वर्षानंतर आम्ही त्या कार्याचा जल्लोष ह्या गुढीपाडव्याच्या निमित्त आम्ही करत आहोत. तो आता भगवा नवी मुंबईवरती फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच या ठिकाणी मला नवीन वर्षानिमित्त आपल्याला सांगावंसं वाटतं.